नमस्कार. पावसासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट. मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा, विदर्भात आज मुसळधार, तर 24 जिल्ह्यांना अलर्ट. राज्यात नैऋत्य मोसमी वारे बहुतांश ठिकाणी सक्रिय झाले असून आज दक्षिण महाराष्ट्राकडून पूर्व विदर्भाच्या दिशेने मुसळधार पाऊस येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज 24 जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून इतर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीच्या पावसाची शक्यता असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. व तसेच मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी आज पावसाची जोरदार हजेरी लागणार असून मराठवाडा, विदर्भातही वादळी वाऱ्याच्या पावसाची शक्यता आहे. पुढील 3 ते 4 दिवस विदर्भात मुसळधार पाऊस राहणार असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. मराठवाड्यातही 2 ते 3 दिवस पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. आज कोणत्या जिल्ह्यांना मुसळधार? मध्य महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, लातूर. तर विदर्भात अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम व तसेच यवतमाळ या जिल्ह्यांना देखील अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.